आज आम्ही देवरुख येथे आमचे साहेब विनायक कुलकर्णी यांच्या फार्म हाऊस शेतामध्ये आलेलो आहे आणि या त्यांच्या 7 एकरच्या प्लॉटमध्ये बऱ्याच औषधी भाज्या आहेत. त्यामध्ये आम्हाला पहिल्यांदा पाथरीची भाजी भरपूर प्रमाणात सापडली, त्यानंतर भारंगीची भाजीसुद्धा सापडली आणि गोमाटीची फळं आणि शेंडे या पद्धतीने आम्हाला या भाज्या आम्हाला मिळाल्या आणि त्या आम्ही आज संकलित केल्या. भारंगीची जी भाजी असते, ही पाथरीची भाजी ही एकदम कोवळी असते आणि पौष्टिक तर आहेच. आणि ती अशी उपडून काढायची, उपडून काढायची आणि खालचा एक गट्टू काढून टाकायचा, बाद पानं काढून टाकायची आणि ही जी पानं आहेत ही बारीक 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 चिरायची आणि ह्याला काय उकडा लागत नाही, बारीक चिरायची आणि कांदा तेल घालून फोडणी द्यायची.
काढा अजून.
ते बघा, मी लावलेली त्याची येतात, त्याला फुटतात मुळं.
एक लावून काय करायचं? भरपूर पाहिजे ना.
1 2 3 लावावं, ते पुढच्या वर्षी खूप होते बघा आणि मोठी पानं होतात. मी लावलेली ती.
हे बघा इथे. तेव्हा तिथं भरपूर आहे.
मला फोटो मी काढताना फोटो काकींना दाखवा व्हिडिओ. काकी खुश होतील, बरं झालं म्हणजे भाजी आली शेतात.
लावते बघा
मुळा सगळ्यात नाही
जगायला लय चांगलं आहे ते.
हा बघा, काढताना दाखवा.
अशी पाथरीची भाजी अशी काढायची, खालचे हे तोडून टाकायचं आणि वरच्याची बारीक चिरून भाजी करायची. ही पाथरीची भाजी पौष्टिक असते, रानभाजी आहे. हे मुळासकट उपडून काढायचं, त्यानंतर ही जी तळातले मुळं असतात हे काढून टाकायची, फक्त पानं ठेवायची आणि पानं बारीक चिरून घ्यायची. त्यामध्ये तेल चटणी घालून, तेल चटणी आणि कांदा भरपूर घालायचा आणि परतून खाऊन टाकायचं. फार चवीला छान असते.
आज आम्ही देवरुख येथे आमचे साहेब विनायक कुलकर्णी यांच्या फार्म हाऊस शेतामध्ये आलेलो आहे आणि या त्यांच्या 7 एकरच्या प्लॉटमध्ये बऱ्याच औषधी भाज्या आहेत. त्यामध्ये आम्हाला पहिल्यांदा पाथरीची भाजी भरपूर प्रमाणात सापडली, त्यानंतर भारंगीची भाजीसुद्धा सापडली आणि गोमाटीची फळं आणि शेंडे या पद्धतीने आम्हाला त्या भाज्या आम्हाला मिळाल्या आणि त्या आम्ही आज संकलित केल्या.
ही पाथरीची भाजी औषधी असून ही किडनीच्या कोणत्याही आजारावर याचा उपयोग होतो आणि ही रानभाजी फक्त पावसाळ्यात मिळते. याची पाने साधारण करडईसारखी किंवा पालक जसा असतो तसे असतात आणि ही भाजी बारीक चिरून कांदा वगैरे घालून परतून केल्यावर अतिशय चांगली लागते आणि ही औषधी भाजी फार उपयुक्त आहे. विविध प्रकारच्या रानभाज्यांची त्या कशा मिळतात व कुठे मिळतात तसेच त्यांची पाककृती आपल्याला आमच्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर मिळेल. आपण आमचे VSK Paryatan हे चॅनल सबस्क्राईब करा आणि रानभाज्यांची संपूर्ण माहिती मिळवा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण आमचे VSK Paryatan channel subscribe करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.